मित्रांनो, व्हिडिओच्या मागील भागात आपण पाहिलं की डेबूजीने गृहत्याग केला, संसार त्याग केला आणि संत बनण्याच्या मार्गाने चालू लागले. पुढील भागाचे वाचन करण्याआधी आपणास जर माझा हा उपक्रम, माझी वाचन शैली आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवर्जून शेअर करा. चला तर मग पुढील वाचनाला आपण आता सुरुवात करूया. सन 1905 साली घरातून बाहेर पडल्यापासून तो सन 1917 या 12 वर्षाच्या साधकावस्थेत डेबूजीने आपल्या देह मनाचा चोळामोळा करून काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षडरिपूंचे गाळीव वस्त्रगाळ पीठ कसकसे केले त्याच्या हजारावर गोष्टी सांगता येतील. या संक्षिप्त कथानकात केवळ त्रोटक संदर्भावरच भागवणे जरुरी आहे. घरातून बाहेर पडल्यावर डेबूजी 2-3 दिवस सारखा चालतच होता. कुठे जायचे आणि काय करायचे याचा काही विधी निषेधच नसल्यामुळे पाय नेतील तिकडे जायचे. एवढाच कार्यक्रम दापुरीपासून 40-50 मैलावरच्या एका गावी सायंकाळी गावाबाहेर मारुतीच्या देवळात विसाव्यासाठी जाऊन बसतो न बसतो तोच हा कुणीतरी दरोडेखोराचा टेहाळ्या असावा अशा समजुतीने गावकऱ्यांनी नि पाटलांनी उपाशी तापाशी गावाबाहेर हुसकावून दिला. पौषाचा महिना, वराडातली थंडी, माणूस जागच्या जागी हात पाय काकडून कोलमडून पडायचे. किर्र अंधारी रात्र, काट्या कुट्यातून पाय नेतील तसा बिचारा डेबूजी वाट काढीत चालला. वाटेत त्याला एक खळखळणारा ओढा लागला. त्याने हात पाय तोंड धुतले. रिकाम्या पोटात अन्नाच्या ऐवजी पाणी रिचवले. थोडी हुशारी येताच शेजारच्या शेतातील ज्वारीची 4-5 कणसे तशीच कच्ची खाऊन वर पाणी प्याला. विसाव्यासाठी ओढ्याच्या काठीच मातीवर झोपेसाठी आंग टाकले. किर्र जंगल, आजूबाजूला श्वापदांचा सुळसुळाट, पण काही नाही. खुशाल तो डाराडूर तिथेच झोपी गेला. झुंजमुंज होताच दिवसा आढळतील त्या 10-5 गावी भ्रमण करावे. एखाद्या घरी भाकरी तुकडा मागावा, मिळाल्यास खावा, नकार दिल्यास आणखी काहीतरी मागावे. लोकांनी रागवावे, शिव्या द्याव्या, मारायलाही उठावे, हुसकावून द्यावे. याच्या शांत वृत्तीवर लवभर सुद्धा परिणाम व्हायचा नाही. हुसकावले का पुढे जावे. या रीतीने गावामागे गावे आणि खेड्यामागे खेडी धुंदाळी डेबूजी कोठे कोठे भटकंती करीत गेले त्याचा त्यालाच ठाव ठिकाण उमजेना.
दिवसामागून दिवस गेले. दाढीचे आणि डोक्याचे केस वाढले, जटा झाल्या त्याच्या, अंगावर चिंध्या बाजल्या. नदी ओढा लागला का तिथे आंघोळ करावी नी त्याच धुतलेल्या चिंध्या ओल्याच अंगावर पांघरून पुढे चालू लागावे. अशा विचित्र थाटाने ही स्वारी एखाद्या गावात घुसली का गावची ओढाळ कुतरडी भुंकून भुंकून आधी त्याचे स्वागत करायची. मग गावची उन्हाळ पोरे त्याच्या मागे वेळा आला रे वेळा आला असा कल्लोळ करीत मागे लागायची, दगड मारायची. हा सर्व उपसर्ग शांत चित्ताने हसतमुखाने तो सहन करायचा. त्याचे पाय सारखे चालत असायचे. विसाव्यासाठी गावात त्याला कोणी थाराच द्यायचे नाहीत. अर्थात विसाव्यासाठी सदा न कदा किर्र निर्जन अरण्याचाच सहारा घ्यावा लागे. पाय नेतील तिकडे जायचे, हव्या त्या घरी भाकरी मागायची, मिळते तर खायची नाहीतर पुढे जायचे. असल्या कामात जागोजाग कोठे कोणी अडचणीत सापडलेला असल्यास त्याला आपण होऊन मदत करायला धावायचे. हा एक धर्म डेबूजी कसोशीने पाळीत असे. सामानाने लादलेला खटारा चिखलात रुतून पडलेला दिसला का डेबूजी तिथे धावत जाऊन तो बाहेर काढायचा, गाडीवानाला मदत करायचा. त्याने कोण कुठचा काय पाहिजे विचारले तर नुसते हसावे, दोन हातांनी त्याला नमस्कार करावा आणि मुकाट तोंडी आपल्या वाटेने लागावे. हा खाक्या. आश्चर्याने तो गाडीवान पाहतच राहायचा. देवच मला धावला अशा समजुतीने तोही गाडी हाकीत निघून जायचा. वऱ्हाडातला सूर्य मध्यान्नीला माथ्यावर कडाडला आहे, पाय पोळताहेत. एखादी मजूरबाई पाठीवर पोर बांधून डोईवर लाकडाचा किंवा कडब्याचा मानमोड्या बोजा घेऊन चाललेली दिसली का डेबूजी तिच्याजवळ जायचा, दोन हात जोडून म्हणायचा, माय माझे, दे तुझं ओझं माझ्या डोक्यावर, चल मी तुझ्या मुक्कामावर नेऊन पोहोचवतो. विचित्र वेशाचा हा आसामी पाहून ती बाई प्रथम भेदारायची, पण डेबूजी ओझ्याला हात घालायचा, स्वतःच्या डोक्यावर घेऊन चालू लागायचा आणि तिला मुक्कामावर पोहोचवून एक शब्द न बोलता आपल्या वाटेने निघून जायचा. ती बाई अचंब्यात पाहतच राहायची. आजूबाजूचे गावकरी सुद्धा म्हणायचे, कोण असावा हा माणूस, आपल्या झिंगरीचे ओझे मैलभर वाहून आणतो आणि भाकरी तुकडा न मागता खुशाल आपल्या वाटेने जातो. कुणी देव माणूस किंवा साधू असावा हा. खेडे गावातल्या सार्वजनिक विहिरी म्हणजे घाणीचे आगारे. आजूबाजूला घाण पाण्याचे ओघळ वाहायचे आणि ढोरे तेच पाणी प्यायची.
डेबूजीने हे पाहिले म्हणजे तो कळवळायचा. मला पोहरा दोरी द्या हो मायबाप, मी पाणी काढून ढोरांना पाजतो, अशी त्याने विनंती करून पोहरा दोरी मिळवावा आणि विहिरीतून स्वच्छ पाणी काढून त्याने सगळ्या ढोरांना पाजावे. विहिरी भोवतालची घाणेरडी जागा पावडे घेऊन स्वच्छ करावी. पोहरा दोरा पावडे ज्याच्या त्याच्या घरी पावते करावे आणि आपण पोटभर पाणी पिऊन जावे. लोक अचंब्यात पडायचे. हा कोण चिंध्या बुवा आला? त्याने जागा स्वच्छ करून ढोरांना पाणीही पाजले आणि मुकाट्याने निघूनही गेला. कोण असावा हा? ज्वारी कापणीचा हंगाम चालू. स्वारी अशा शेताजवळून चालली असताना थांबायची. मालकाजवळ एक पाचुंदा द्या हो बापा म्हणायची. तुझ्या बापाने ठेवलाय पाचुंदा, मालक गुरगुरायचा. पाचुंदा म्हणजे 5 पेंड्या. बरं तर 2 पाचुंदे द्या, मालक रागवायचा. चल चालता हो म्हणून धमकावायचा. कैक वेळा मारायला अंगावरही धावायचा. जसे काही झालेच नाही अशा चर्येने डेबूजी तेथेच बसून राहायचा. मजूर कापणीत गुंतलेले, काम जोरात चालू. एखादी बाई किंवा बुवा घामाघूम थकलेली पाहून डेबूजी त्याच्याजवळ विडा मागायचा. खुशीने दिला तर ठीक, नाहीतर घ्यायचा हिसकावून. माझी माय, जरा विसावा घे, मी करतो तुझं काम, रागवतेस कशाला, असे म्हणून खसाखस कापणी करीत सुटायचा. इतर मजुरांच्या पुढे जाऊन त्याच्यापेक्षा थोड्या वेळात दुप्पट तिप्पट कापणी करताना पाहून मजूरनी मालक डेबूजीकडे पाहतच राहायचे. सारे मजूर दुपारच्या जेवणासाठी थांबले तरी त्याच्या कापणीचा सपाटा तडाखे बंद चालूच. या उपऱ्या प्रवाशी पाहुण्याने भलताच हात चालवून सगळ्यांपेक्षा कापणीत जो पार पुढे गेलेला पाहताच मजूरनी मालक त्याला भाकरी खायला बोलवीत. ठरवलेले काम रेटले का डेबूजी ज्याचा विडा त्याला परत देऊन मिटल्या तोंडी पार निघून जायचा. सारेजण त्या विचित्र माणसाच्या विलक्षण करणीचे कौतुक करीत त्याच्या वाटेकडे पाहतच राहायचे. इथे आला काय, झपाटे बंद कापणी केली काय आणि भाकरी देत असता ती नकारून निघून गेला काय? कुणी साधू असावा का देवच असावा? एखाद्याने 5 पेंड्या दिल्यास तर त्या घ्यायच्या आणि वाटेत कुठे थकले भागलेले किंवा उपाशी पडलेले ढोर आढळले तर एक पेंडी खायला घालायची. त्याला गोंजारायचे आणि पुढे जायचे. ज्वारी वाहण्याचे काम कुठे चालू असेल का डेबूजीने असेच आपण मजुरात घुसून पेंढ्या गोळा करण्याचे आणि गाडीवर त्या बांधण्याचे काम करीत सुटावे. कुठे औत चालू असतील तर तेथे जावे आणि तास दोन तास स्वतः औत चालवून घाम पुशीत पुशीत शेतकऱ्याला नमस्कार करून निघून जावे. कोण कुठला प्रश्नाला जबाबच द्यायचा नाही. काम करायचे आणि पसार व्हायचे. मनात आलं तर दिली भाकर खायची, नाही तर देत असतानाही पाठ फिरवून वाट धरायची. जागोजाग हे प्रकार होत असल्याच्या वार्ता खेड्यापाड्यातून पसरल्या आणि पुण्यवानाच्या शेतात देव येऊन कापणी मळणी करतो असल्या भूमिका सगळीकडे ऐकू येऊ लागल्या. ज्यांना अनुभव आले होते त्यांनी तिखट मीठ लावून त्या कथा सांगितल्यामुळे तर त्या विचित्र देवाच्या येण्या जाण्यावर लोक डोळ्यात तेल घालून वाट पाहू लागले. एकदा स्वारी अशीच आपल्या तंद्रीत रंगलेली वाटचाल करीत असता एकदम मेघांचा गडगडाट, तुफानी वाऱ्याचा सोसाटा चालू झाला. रात्रीची वेळ, जिकडे पहावे तिकडे गुडूप अंधार. इतक्यात मुसळधार पाऊस कोसळू लागला. वाटेत गुडघा गुडघा पाणी वाहू लागले. ओढे नाले खळखळू लागले. नदीचाही प्रवाह आणि वेग वाढला. पुढे पाऊल टाकायची सोय नाही. कुठे जायचे आता? फिरस्ता डेबूजी तसाच बिनदिक्कत चालत होता. अखेर वारा आणि पाऊस यांच्या झुंबडीत टिकाव लागणार नाही अशा समजुतीने नदीकाठच्या एका जुनाट निंबाच्या झाडाखाली निवाऱ्यासाठी थांबला. कसले काय नि कशाचे काय, वाऱ्याचा जो एक तडाख्याचा झोत आला त्या सरशी ते झाड कडाडले आणि मुळासकट धाड दिशी जमिनीवर कोसळले. डेबूजी चटकन बाजूला सरकला म्हणून ठीक झाले. ज्याचा आसरा घ्यायला तो गेला होता तोच कोसळून जमीनदोस्त झाला. आता पुढे काय? कळकळणाऱ्या विजांच्या प्रकाशात तसाच मार्ग काढीत काढीत तो एका टेकडीवर गेला. वारा आणि पाऊस याची झुंज चालूच होती. मध्यरात्रीच्या सुमारास ते तुफान थंडावले. डेबूजी नखशिखांत चिंब भिजला. टेकडीवरच्या एका मोठ्या धोंड्यावर बसून त्याने सारी रात्र जागून काढली. अंगावरच्या भिजलेल्या चिंध्या अंगावरच वाळल्या. पहाट होताच स्वारीचे पाऊल पायपिटीसाठी लागले चालायला. 12 वर्षाच्या साधनावस्थेत गाडगेबाबांनी असले शेकडो प्रसंग अनुभवलेले आहेत. थंडी, वारा, पाऊस, कडाक्याचे ऊन, तुफान, वावटळी, रानातल्या वणव्याची आग, एकूण एक प्रसंगात त्यांनी देहाची आसक्ती कसोटीच्या सहाणेवर घासून बोथट केली. मनाची शांती अचल राखली. काम त्यांनी जाळलाच होता, पण क्रोध, लोभ, मोह, मत्सर, मदादी विकारांचेही त्यांचे दमन कार्य अखंड चालू होते. इतकेच काय तर नेहमीच अरण्यात वस्तीचे प्रसंग असल्यामुळे सर्प, विंचू, इंगळ्या, वाघ, कोली, लांडगी या क्रूर श्वापदाचेही भय त्यांनी गिळून टाकले होते.
निर्जन रानावनात मन मानेल तिथे तो गाढ झोपी जाई. आसपास जंगली श्वापदे येवोत जावोत, ओरडोत, वेळा देऊन बसोत, काय वाटेल ते करोत, त्याची त्याला पर्वाच नव्हती. रात बेरात सुद्धा तो जंगलातून प्रवास करीत असे. हव्या त्या ओसाड जागेत विसावा घेई. थंडीच्या दिवसात स्मशानात पेटलेल्या सरणाजवळ बसूनही शेक घेई. खाण्यापिण्याची तर पर्वाच नसे. मिळेल ते शिळेपाके कच्चे खुशाल चवीने खाई आणि ते त्याला पचतही असे. अनवाणी चालण्याने पायांना भोके पडली तरी त्याचीही हीच गणती त्याला नसे. थोडे घरात डोकावूया. करता सवरता डेबूजी परागंदा झाल्यावर बळीरामजीने सगळ्या कामाचा उरका पत्करला. तरी आजा आजी आई दुःखात झुरतच होती. नातवळ्या गोतवळ्यांनी यावे, 2 दिवस राहावे, समाधान करावे नि जावे. अखेर हंबीरराव आणि पाठोपाठ 2-3 महिन्यांनी रायजाबाई देवलोकी गेली. आता मात्र सखुबाईला आकाश फाटल्यासारखे झाले. निराशेच्या काळ्या ढगालाही आशेची चंदेरी शलाका असते म्हणतात. डेबूजी गेला तेव्हा सौ कुंताबाई 3 महिन्याची गरोदर होती. रायजाबाईच्या मृत्यूनंतर थोड्याच दिवसांनी बाळंत होऊन तिला मुलगा झाला. आई बापाचा मृत्यू आणि पाठोपाठ नातवाचा जन्म, जन्म मृत्यूची ही पाठशिवणी सखुबाईच्या चांगलीच परिचयाची होती. मुलाचे नाव गोविंद ठेवून सखुबाईने जवळचे काही गोतावळे बोलावून त्याचे बारसे केले. आपणास माझी ही वाचनशैली, माझा हा उपक्रम आवडला असल्यास कृपया चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.